मी एवढंच सांगू शकते की न्यायालयावर अ, सगळ्यांचा विश्वास आहे. जेव्हा न्यायदेवता आपण जेव्हा ज्यांना म्हणतो आणि संविधान अनुसार जेव्हा देश चालत आहे, आपले कोर्ट जे ऑर्डर देतात, जे आदेश करतात, त्याचं पालन हा देशाचा प्रत्येक नागरिक करतो आहे. आणि ज्या संविधानाला घेऊन आपण जी मागणी करताय, जे आरक्षणाची मागणी करताय, त्याच संविधानानुसार जे कोर्टाने आदेश दिला, तर मला वाटते जे हिंदूंचे सण आहे, जे पूर्ण maharashtraत खूप उत्साहाने साजरं होतात, मुंबईमध्ये पूर्ण देशाचे लोक लालबागच्या राजाचे दर्शन करायला येतात, प्रत्येक ठिकाणी दर्शनाला जातात, खूप गर्दी असते, उत्साह असते. तर मला वाटते त्या मधात हा अकरा दिवस सोडून आपण आपली मागणी परत, अ, रोडवर आणू शकतात. आपले मागण्याकरता आपल्याला संविधानाने हक्क दिलेला आपण बजवू शकतो, पण मला वाटते अकरा दिवस हा आपलेच सण आहे, त्याच्यामध्ये कुठेही विघ्न ना टाकताना आपण अकरा दिवसानंतर, अ, रोडवर निघाल्यानंतर मुंबईमध्ये येऊन आपले, अ, हक्क मागू शकतात.